ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वर्गीय भाविका हिचा अंत्यविधी न करता आज परत रास्ता रोको. स्वर्गीय कुमारी भाविकाच्या मारेकरीला अटक करा म्हणून अजंगाव आज बंद व सकाळपासून केला परत रास्ता रोको. 13 मे रोजी घडलेली ही घटना अत्यंत दुर्दैवी असून आज दिनांक 16 मेला अजंगावातील जनतेने अजंगाव बंदची हाक दिली होती. त्यामुळे समस्त गावकऱ्यांनीही पुढाकार घेत कुमारी भाविका हीच न्याय मिळावा म्हणून स्वयंस्फूर्तीने गावातील गावकऱ्यांनी सकाळपासूनच आपापले व्यवहार बंद ठेवले होते. पण काही लोकांनी सकाळी 10 वाजेनंतर सरळ नामपूर रस्त्यावर येत परत नामपूर रस्त्यावर रास्ता रोको करून ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. आंदोलनकर्ते यांची मागणी होती की त्या बालिकेला न्याय मिळायलाच पाहिजे, असे आंदोलनकर्ते यांनी भूमिका स्पष्ट केल्या. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, अजंग.
आपण इथून उठाणार नाही. जोपर्यंत महाराष्ट्र राज्य ही घटनानी दखल घेत नाही तोपर्यंत आपण इथून उठाणार नाही. पण कोणीही आपली घटनाले गालबोट लागी असं कृत्य करायला नाही. कायदा आणि सुव्यवस्थांना प्रश्न निर्माण होईल असं कृत्य करा नाही. सकाळ अशी एखादी घटना घडी की पोलीस ती घटना म्हणजे लागी जाई आणि आपली आई बिचारी 4 दिवस पासून पडेल छे. भविष्यात अजून तिने डेड बॉडीले 8-10 दिवस लागायला नको अशी कृत्य कोणी करू नका. आपण इथे बसा, राज्याने मीडिया आपलं दखल घे अशा स्वरूपात आपण इथे बसा. जोपर्यंत राज्य आपली घटनाने दखल घेत नाही आणि उचित न्याय आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण हलार नाही. पण आपली शांतता आपण सोडू नका. कारण काय शे, माले बी 5 वर्षांनी पोर शे, सकाळ ती अंगणात खेळत असताना कोणी की घ्या तर मना आत्मा काय म्हणे माले बी माहिती शे. आज ती मायबाबाचा आत्मा 4 दिवस काय म्हणणार ना आपले सर्वातली माहिती शे. या वेळेला जर आपले न्याय भेटणार नाही आणि जर आपला घटनानी राज्याला दखल घेतली नाही, 20 तारीखला आपल्या गावात एक बी पक्षांना बूथ लागणार नाही, एक बी पक्षाला मैदान नाही.
एक बी पक्षाला नेता घुसणार नाही, त्या बी तुम्हाला भावना आमने मान्य शे. पण थोडा वेळ शांतता ठेवा. पोलीस प्रशासन आपल्या समोर काय देस आपण ते घेऊ. आपली माऊलीना बिचारीना 4 दिवस तुझा हाल चालू शे. आज तिना देह ना बी 4 दिवस तुझा हाल चालू शे. खरं तर ही गोष्ट आत्माला त्रास देणारी शे, त्यांनावर बी आपले विचार करणार पडी, त्यांनावर बी आपले निर्णय घेणार पडी. ते बी गोष्ट.